नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
काय नाव रे? विजय शंकर.
विजय शंकर पावडे होत तर बाळा होत का बाजूने एकशे वीस रुपये, तीस रुपये, किती पिशवी?
बाय.
एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे सत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी नव्वद दोनशे रुपये, सवेरा रुपये, तीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, एम टी ठाणा करा. हे किती पुढं? पन्नास रुपये, साठ रुपये, होत रे होत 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 एकशे साठ रुपये, डबल एस करा. पुढे किती? वीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, किती तुम्ही तांबे साधे का? एकशे पस्तीस चाळीस रुपये, एस मार्क. एक तीस रुपये, तीस पस्तीस चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, एम टी ठाणा. ही किती? एकवीस तीस रुपये, तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, डी मार्क. हे किती पुढं? पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, कांदे पुलोट, कांदे पुलोट, कांदे पुलोट, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एस मार्क.
पाच.
का बाजूने काय चाललं तुझे नाटक रे?
मी काय कापू का होतो वरून.
तू पिशे घाला भेटतो मागं.
ते वरून पडली मग काय करायचं?
तू प्याला काय सकाळी? ते किती?
चौदा.
चौदा पिशवी, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस पन्नास साठ पासष्ट सत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एस टी रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये. भैर हो भैर दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये, एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, डी मार्क, वीस रुपये, तीस रुपये, एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये, एस टी ए. किती बुगी? दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, डबल एस करा. एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे साठ रुपये, डबल डी करा, डबल एस करा. हे किती? तीस रुपये, पस्तीस चाळीस पन्नास रुपये, एकशे साठ रुपये, डबल एस करा. साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, ऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, नव्वद पंच्याण्णव शंभर रुपये, एकशे पाच दहा पंधरा वीस रुपये, एम टी ठाणा करा. मारे पट्टी तीस पंचवीस तीस रुपये, पस्तीस चाळीस पन्नास रुपये, डबल एस करा. साठ रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, एकशे सत्तर रुपये, आगीचे कांदे, डबल एस मार्क. चला पुढे. रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, एकशे चाळीस रुपये, डी मार्क. पुढे किती?